सासपडे तालुका सातारा येथील तेरा वर्षीय सातवीत शिकणाऱ्या आर्या चव्हाण हिची राहत्या घरात घुसून हत्या केल्याप्रकरणी राहुल यादव या संशयित आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. परंतु या प्रकरणाने अख्खा गाव तळमळत आहे. आर्याच्या वर्गमैत्रिणींनी आपल्या भावना अंतःकरणातून व्यक्त केल्या.
मी श्रावणी शंकर चव्हाण. आर्या सागर चव्हाण ही माझी वर्गमैत्रीण आहे. तिच्याबरोबर आज जे झाले ती माझ्याबरोबर का होणार नाही आणि माझ्या मैत्रीण दुसऱ्या मैत्रिणीसोबत असं का होणार नाही? आज जे तिच्यासोबत झाले ते आमच्याबरोबर नक्कीच होईल. तिला न्याय, आर्याला न्याय मिळालाच पाहिजे आणि त्या नराधमाला फाशी जा फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. आम्ही घरात सुरक्षित नाही, शाळेत सुरक्षित नाही, मग आम्ही जायचं कुठं, राहायचं कुठं? मग आम्हाला जन्मालाच घालू नका पहिल्यांदा. त्यामुळं त्या नराधमाला फाशी झालीच पाहिजे, फाशीची शिक्षा ही त्याला झालीच पाहिजे.
माझं नाव ऋतुजा अक्षय निकम. माझ्या बहिणीसोबत पण असं हे झालेलं, ती दहा वर्षापूर्वी बलात्कार त्यानं केला येऊन. आत परत दहा वर्षानंतर परत त्यानं बदला घेतला तिचा, मारून टाकले. परत आता हे हिला पण टाकले मारून.
किती किती असं करायचं? किती वेळा सहन करायचं असं म्हणा.
किती वेळा सहन करायचं आम्ही? त्याला चांगली फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे.